शासनाने डॉल्बीवर बंदी केली आहे. ध्वनी प्रदूषणाला आळा देत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पारंपरिक वाद्याकडे वळत आहेत. अशाच एका पथकाला आम्ही भेट देणार आहोत. गेले दोन महिने हे पथक अधिक अधिक परिश्रम करत आहे. काय आहे, हा कसा प्रवास आहे, त्यांनी कुठून हे प्रशिक्षण घेतले, आपण जाणून घेऊयात.
हिंदू धर्माची संस्कृती आणि परंपरा फार मोठी आहे. ती टिकवून ठेवण्याचा प्रयत्न आजची तरुण पिढी करीत आहे. Belgaum मध्ये डॉल्बीवर बंदी घातल्याने तसेच पारंपरिकता जपण्याचा दृष्टिकोन समोर ठेवून आज अनेक ढोलताशा पथके उदयाला येत असून Morya ढोलताशा पथक आपल्या शिस्तबद्ध आणि तालबद्ध वादनाने नावारूपाला येत आहे. गणेशोत्सव जवळ येत चालल्याने आता या मंडळाचा ढोलताशा वादनाचा जोरदार सराव सुरू आहे. Morya पथकामध्ये एकशे चार मुले आणि अठ्ठेचाळीस मुलींचा समावेश आहे. गेल्या चार वर्षापासून या पथकाचे ढोल ताशा वादन जनतेच्या पसंतीस उतरले आहे. सफेद सलवार कुर्ता, कमरेला केशरी ओढणी, डोक्याला फेटा, गळ्यात माळा, कानात भिकबाळी आणि कपाळावर चंद्रकोर रेखून पथकातील सदस्य ढोल ताशा वादनास सज्ज होतात. ताशाच्या गजरात ढोल वादनाला सुरुवात होते. ताशा वादकाचे कसब यावेळी पणाला लागते. ढोल आणि ताशाची जुगलबंदी त्याचबरोबर घंटानाद वातावरणामध्ये एक वेगळीच स्फूर्ती जाणवते. Belgaum आतील Morya पथकाचा सराव गणेशोत्सवाआधी दीड ते दोन महिने सुरू होतो. सर्वप्रथम या पथकातील सदस्यांना पुणे येथील परशुराम ढोल ताशा पथक तसेच शिवमुद्रा ढोल ताशा पथकाच्या प्रमुख वादकांकडून मार्गदर्शन लाभले.
आपल्या संस्कृतीला जो फाटा देऊन डॉल्बीसारख्या गोष्टींना जो बढावा मिळतोय त्याला रोख लावण्यासाठी एक खारीचा वाटा म्हणून आपण असं म्हणून एक पथक पथकाची सुरुवात केली. का तुम्हाला खऱ्या अर्थाने संस्कृती जपायची आहे आणि आपण सीमा भागातले आहोत सगळे, तुम्ही जर का हिंदू धर्माचा आणि संस्कृतीचा एवढा तुम्हाला मान असेल तर उगाच दुसऱ्या धर्मांच्या विरोधात जाऊन आणि दुसऱ्या धर्मांबद्दल न बोलता आपण आपला धर्म कसा सुधारू शकतो. दुसऱ्या धर्माला तुम्ही आवाज देता, आपण आपल्याला धर्म आपल्या धर्माला का देत नाही या विषयामध्ये पडण्यापेक्षा तुम्ही आपला धर्म आणखी उंचावू कसा शकतो याच्यावर तुम्ही जास्त लक्ष केंद्रित केलं तर फार बरं होईल.
गणपती हा एक हिंदू धर्मच आहे आणि हिंदू धर्मातील एक मोठा सण आहे आणि जर आपण त्यालाच अनुसरून जर करायला गेलो तर हिंदू संस्कृती बाळगण्यासाठी आणि आपल्या धर्माच्याबद्दल जनजागृती हे सगळं करण्यासाठी ढोल ताशा पथक हे एक उत्तम प्लॅटफॉर्म आहे आजकालच्या युवकांना. जे डॉल्बीवर जे तुम्ही नाच करता, ड्रिंक्स वगैरे करून डान्स करणार, त्याच्यापेक्षा आपण एक पथकाचा भाग होऊन आपली संस्कृती जपण्यासाठी आपल्याला एक चांगली मदत करू शकतात.
या Morya पथकाने स्वतःची नियमावली तयार केली असून त्या नियमावलीचे हे मंडळ कटाक्षाने पालन करते. हिंदू धर्म आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी या मंडळाने मोलाचा वाटा उचलला आहे. या पथकामध्ये डॉक्टर, इंजिनियर, आर्किटेक्ट आणि इतर क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती तसेच तरुण तरुणींचा समावेश आहे.
आम्ही आलो आहोत Morya Dhol Tasha पथकामध्ये आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकताय की कशा प्रकारे उत्साह निर्माण झालेला आहे. Dhol Tasha पथक तुम्ही बघू शकताय. डॉल्बीला फाटा देऊन Dhol Tasha पथकावर जे काय सगळे आरूढ झालेले आहेत, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय की कसा उत्साह आहे.
Belgaum चिकोडी, कोल्हापूर येथेही या मंडळाच्या वादनाचा कार्यक्रम झाला असून यंदा मुंबई, शिमोगा, तामिळनाडू आणि अन्य ठिकाणाहून या पथकाला मागणी आहे. पथकाचे Dhol Tasha वादन सुरू असताना सदस्यांना गुटखा तसेच तंबाखू किंवा मद्यपान करण्यावर सक्त बंदी घालण्यात येते.
व्यसन इथं घेऊन कोणतंही यायचं नाही. सगळ्यात पहिले तर सुपारी फक्त खडीसाखर इतकीच घेतली जाते. एनर्जी काहीतरी पदार्थ, गुटखा, सिगरेट, तंबाखू हे सगळं करायचं असेल तर ते गेटच्या बाहेर, त्याच्या व्यतिरिक्त इथं आत काही चालत नाही. आणि या प्रकारे सगळे रूल्स फॉलो आणि ऑलरेडी रजिस्टर्ड पथक आहे आमचं. पथकामध्ये जवळजवळ एकशे चार मुलं आणि अठ्ठेचाळीस मुली असं जवळजवळ दीडशेचा संघ आहे आणि ऑलरेडी सगळे एज्युकेटेड.
एकंदरीत वादनाचा कालावधी आणि ढोलाचे वजन पाहता पथकामध्ये सशक्त व्यक्तींनाच सामावून घेतले जाते. ताशांमधून निघणारे सूर बदलले की ढोलाच्या वादनातही बदल केला जातो. गणेशोत्सवावेळी या Morya पथकाचे वादन आणि एकंदरीत देखावा पाहून इतरांनाही आपण या पथकात सहभागी व्हावे असे वाटते. Morya पथक नोंदणीकृत पथक असून आता त्याचा विस्तार वाढत चालला आहे. पथकातील महिला सदस्यांच्या सुरक्षेलाही प्राधान्याने महत्त्व दिले जाते.
मी ॲक्च्युली प्रोफेशनली आर्किटेक्ट आहे. सो मला Dhol Tasha पथक ह्याच्यामध्ये खूपच आवड होती पहिल्यापासूनच. सो आत्ता मी ह्या वर्षी आलेली आहे आणि मला चांगला खूप अनुभवही आलेला आहे आणि इथे कमिटी मेंबरही मुली आणि मुलांमध्ये असं काही फरक करत नाही. प्लस मुलींची तेवढीच सेक्युरिटी पण इथे जपली जाते या पथकामध्ये.
मला ताशा वाजवायला फार आवडते म्हणून आता मी यावर्षी शिवजयंतीमध्ये आलेलो आहे. सगळेजण चांगले आहेत, सगळेजण एकमेकाला मदत करतात.
प्रत्येक ढोलाचे वजन आठ ते दहा किलोच्या आसपास असते. एकवीस, तेवीस आणि पंचवीस अशा साईजमध्ये हे ढोल असतात. प्रथम ध्वजप्रणाम करून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ या गणेश मंत्राने ढोलवादनाला सुरुवात केली जाते. एक तासाच्या कार्यक्रमात तब्बल अठ्ठावीस प्रकारचे वादन केले जाते. बाहेरगावी करण्यात येणाऱ्या कार्यक्रमांसाठी पथकाचा सर्व खर्च कार्यक्रम घेणाऱ्या मंडळांकडून अथवा संस्थेकडून केला जातो. दोन हजार वीस सालापर्यंत मंडळाने एक उद्दिष्ट ठरवले असून मानधनाच्या रकमेतून सामाजिक कार्ये केली जाणार आहेत. गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च, दुष्काळी गावांना टँकरमार्फत पाणीपुरवठा करणे, वैद्यकीय खर्चासाठी गरिबांना मदत करणे अशी अनेक सामाजिक कार्ये पथकाकडून राबवण्यात येणार आहेत. पथकाचे संस्थापक सदस्य सागर हेगडे, सचिन नाटेकर, अध्यक्ष अतुल कांगले, रोहित देसाई, सेक्रेटरी भूषण पाटील पथकाचे कार्य यशस्वीपणे पार पाडत आहेत.
विविध विषयावरील ताज्या बातम्या व घडामोडींसाठी Tarun Bharat News या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. अधिक माहितीसाठी Tarun Bharat अंक वाचा. धन्यवाद.
Spice Row Cafe and Restaurant, the home of good vegetarian food for Belgamites, introducing varieties of vegetarian food and coffee. Opposite Gomtesh College, Bhagyanagar, Belgaum. Contact us on zero eight three one four two zero triple seven zero.
Lokmanya multipurpose cooperative society लिमिटेडची धनसंचय योजना. सव्वीस महिन्यात मिळवा सव्वापट परतावा. Toll free number one eight double zero two one two four zero five zero.